दिवशी एका फायरिंग, अटेम्प्टेड फायरिंगची घटना झाली होती. मिसफायर, एक धीरज अरगडे नावाचे एक व्यावसायिक होता, त्यांच्याकडे दोन स्विगीचे टी शर्ट घालून आरोपी आले होते आणि त्यांनी फायरिंग केला होता. मिसफायर झाल्यामुळे कोणत्याही प्रकारची त्याचे शिवाजीनगर येथे अटेम्प्ट टू मर्डर आणि आर्म्स ऍक्टचे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याचे तपास क्राईम ब्रांच कडे वर्ग करण्यात आला होता. ते क्राईम ब्रांचचे पथकांनी तपास करून या प्रकरणात प्रत्यक्ष फायरिंगमध्ये सहभागी तीन आरोपी यांना अटक केले आणि अधिक विचारपूसमध्ये दोन लोकांनी त्या शूटर्सला सुपारी दिल्याची बाबी समोर आली आणि पुढचे तपासामध्ये जे विक्टीम, जे फिर्यादी होता, त्यांचे वडिलांनीच हा सदर सुपारी 75 लाख रुपयामध्ये दोन आरोपीकडे दिले होते आणि दोन आरोपींनी जे शूटर्स जे होते त्यांच्याकडे हे सुपारी खाली दिली होती. ही सुपारी देण्याची प्रकरण हे जानेवारीचे लास्ट वीकचे सुमारास झाली होती आणि त्याचे नंतर शार्प वेपननी 10 फेब्रुवारीला एक अटेम्प्ट चतुरसिंगीचे हद्दीत घडला होता. त्या चतुरसिंगीचे हद्दीत हे घटना त्यावेळी अनडिटेक्ट राहिला होता आणि नंतर हे 16 एप्रिल रोजी जे अटेम्प्टेड फायरिंगची घटना घडली होती, त्याचे नंतर ही बाब समोर आलेली आहे. या प्रकरणात एकूण सहा आरोपी, इन्क्लुडिंग जे विक्टीमचे, जे फिर्यादीचे फादर आहे, त्यांना अटक करण्यात आलेली आहे आणि पुढचे तपास क्राईम ब्रांच करत आहे. याचे मध्ये जे सुपारी जे दिला होता, वडिलांनी जे ज्यांना दिला होता, त्यांनी काही दुसरा लोकांना पण ते प्रयत्न करत होते अशा प्रकारचे सुपारी हँडओव्हर करण्यासाठी, परंतु ते त्यांना सक्सेस मिळाला नव्हता. ही उत्कृष्ट कामगिरी क्राईम ब्रांचनी केलेली आहे. यामध्ये पुढचे तपास सुरू आहे. सदर प्रकरणात काही आरोपीचे पास्ट रेकॉर्ड पण आहे. या केसमध्ये MCOC अंतर्गत कलम अप्लाय होतील किंवा कसे याच्याबद्दल एक्सप्लोर आम्ही करत आहे.
सर, कारण काय? कारण काय?
त्याचे कौटुंबिक वादामुळे काही फिर्यादी, त्यांची पूर्वीची पत्नी, नंतरची काही त्यांचे कौटुंबिक इश्यूजवर वडिलांसोबत नेहमी वाद व्हायचे आणि प्रॉपर्टीचे जे पुढे लीगल हेअरशिप त्याच्यामध्ये काही डाऊट, काही अडचण येण्याची वडिलांना संभावना वाटत होता आणि नेहमी त्यांचे भांडण घरात व्हायचे, अशा प्रकारचे प्राथमिक तपासात विचारपूसमध्ये त्यांनी माहिती दिलेली आहे. परंतु याचे इतर पुढे कस्टोडियल इंटरोगेशन चालू राहणार आहे. आज त्यांना PCR साठी क्राईम ब्रांचची टीम कोर्टात प्रोड्यूस करत आहे. 75 लॅक्स पैकी 20 लॅक्सची पेमेंट ज्यांना सुपारी दिली होती त्यांना ते पैसे पेमेंट केला होता आणि त्यांनी जे शूटर्सला 5 लाख रुपयाची पेमेंट झाली होती.
तर शूटरसोबत ते कसे कनेक्ट झाले होते, त्यांच्याशी कसे पोहोचले, त्यांचा काय आधी रेकॉर्ड आहे?
शूटर्सचे आधीचे रेकॉर्ड आहे, जसं मी सांगितले पूर्वीचे गुन्हा त्यांच्यावर आहे. आणि Rajiv, I am in a press conference. Just call you back in 10 minutes. Rajiv, I am in a
तर कोणत्या टोळीशी वगैरे काय संबंध आहे? सर, सुपारी नेमकी कोणी कोणाला दिली? डायरेक्ट वडिलांनी त्या आरोपीला दिली की मध्ये कोणी होतं?
मध्ये दोन लोक मध्ये होते, ते दोन लोकांना पण अटक करण्यात आलेली होती. ते वडिलांनी 75 लाखची सुपारी दोन लोकांना दिली होती. दोन लोक वेगवेगळे लोकांकडून ही करायची एक्सप्लोर करत होते. चतुरसिंगी याला 10 फेब्रुवारीचे सुमारास एक अटेम्प्ट याच आरोपीकडून झाली. वेपन प्रोक्युअर करून. Rajiv, I am in a press conference. I'll just call you back in 10-15 minutes. Yes, I'll just call you back. Your stay and everything has been done. Just आप अपना travel details मेरे को भेज देना. And then we'll meet at race course. हाँ, sorry. Rajiv, I'll just talk to you in 15-20 minutes and then we'll tie up for day everything, right? Thank you. Sorry.
हा सर, चतुर्थीमध्ये पोलिसांनी वाद झाले होते, त्यावेळी तो गुन्हा डिटेक्ट झाला होता का? आरोपी निष्पन्न झाले होते?
त्यावेळी गुन्हा डिटेक्ट झाला नव्हता. प्रयत्न स्थानिक पोलिसांकडून करण्यात आला होता, परंतु ते त्यावेळी डिटेक्ट झाला नव्हता. या केसचे पण प्राथमिक तपास जोपर्यंत पोलीस स्टेशन करत होते, ज्यावेळी हे घटना घडली त्यावेळी परत चतुर्शिंगीचे केसवर लक्ष घालण्यात आला की सेमच गँग आहे की वेगळा गँग आहे, परंतु त्यामध्ये पण काही निष्पन्न होत नव्हता. क्राईम ब्रांचला म्हणून ते तपास, शिवाजीनगरचे तपास क्राईम ब्रांचला हँडओव्हर करण्यात आला होता आणि क्राईम ब्रांचकडून ही गोष्टी समोर आलेली आहे.
तर आरोपी कोण कोणते आहेत, त्यांच्यावर गुन्हे टोळीशी काही संबंध आहे का? कुठं आले होते?
गुन्हेगारी टोली म्हणजे टोलीची अशा काही प्रत्यक्ष संबंध नाही आहे, परंतु त्यांचे जुने क्राईम रेकॉर्ड आहे. यामध्ये हत्यार जे ठोंबरे नावाची व्यक्तीनी जे हत्यार दोन व्यक्तीकडून घेतली होती ते आमचे रडारावर आहे, त्यांना पण अटक करण्यात आली. त्याच हत्यार जे आहे ते घाटगेनी दोन आरोपीकडून आणले होते, त्याच्याबद्दल कारवाई तपास सुरू आहे.
वडिलांनी
दोघांना जॉईंटली दिला होता.
नाही, हे जे हल्ला करले आहे त्यांना दिली होती का त्यांच्या आरोपी दोघं?
मी सांगितले, वडिलांनी दोन व्यक्ती घाटगे आणि ठोंबरे नावाची दोन व्यक्तीला 75 लाखाची सुपारी दिली. त्यापैकी 20 लाख रुपये ठोंबरे आणि घाटगेकडे दिले. ठोंबरे आणि घाटगेंनी मिळून सुरुवातीला वेगवेगळे लोकांना ते प्रयत्न करत होते. शेवटी काही लोकांना त्यापैकी यांनी 10 फेब्रुवारीचे सुमारास ते चतुर्सिंगीला जी घटना घडली त्यांना एक करून दिला. ती सक्सेसफुल नाही झाला म्हणून यांना हीच आरोपी जे चतुर्सिंगीला होते तेच आरोपी आणि त्यांना फायर आर्म्स कोणी दुसऱ्यांकडून त्यांनी प्रोक्युअर करून यांना दिला, जे शिवाजीनगरला 16 फरवरीला घटना, 16 एप्रिलला घटना घडली.
संपत्ती द्यायला काही मुलाला म्हणून वडिलांनी असा गुन्हा केला.
आणि त्याच्यामध्ये आपसात होत असलेले वाद विवाद याच्यामुळे त्यांनी दिलेली आहे. ही प्राथमिक तपासात ही गोष्टी समोर आलेली आहे. पुढील इंटरोगेशन सुरू आहे.
मुलाच्या वडिलांना नेमकं सावत्र मुलगा किंवा असं काही लीगल आणि बाळासाहेब असं
फिर्यादीच्या नावात वडिलांचं नाव वेगळं सांगितलंय आणि आरोपीमध्ये आपण बाळासाहेब आंबे म्हटलंय.
आता ती तपासमध्ये कस्टोडियल इंटरोगेशनसाठी आता PCR साठी आम्ही प्रोड्यूस करत आहे. याच्याबद्दल डिटेल आम्ही आपल्याला कळवू.
काय?
व्यावसायिक आहे ते एक्झॅक्टली यांचे मित्र, जुनी मित्रता.